धनगर समाज बांधवांच्या आरक्षण लढ्यास श्री बसवेश्वर प्रतिष्ठान सोलापूरचे संस्थापक अध्यक्ष श्रीशैल मामा हत्तुरे, सोनाई फाउंडेशनचे अध्यक्ष युवराज भैया राठोड आणि शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख अण्णप्पा सतुबर यांचा जाहीर पाठिंबा. सर्वजण पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या विचारांचे पाईक आहोत. समाज बांधवांच्या आरक्षणासाठी लढ्याला नक्कीच यश मिळेल. आमचा तुम्हाला पाठिंबा आहे, असा आमरण उपोषणकर्त्यांसोबत भेट घेऊन त्यांनी संवाद साधला. धनगर समाजाच्या ST आरक्षणाची अंमलबजावणी व्हावी यासाठी पंढरपूर येथे चालू असलेल्या राज्यव्यापी आमरण उपोषण स्थळी भेट देऊन राज्यातून उपस्थित असलेल्या उपोषणकर्त्यांची विचारपूस केली. यावेळी सोलापूरचे माऊली हळनवर, जालन्याचे दीपक बोऱ्हाडे, बीडचे यशवंत गायके, अहिल्यानगरचे विजय तमनर, साताऱ्याचे गणेश केसकर, पुण्याचे योगेश धरम यांची तसेच राज्यभरातून आलेल्या समाज बांधवांची त्यांनी भेट घेतली आणि आपल्या वतीने आरक्षणाच्या लढ्यास पाठिंबा दिला. यावेळी महात्मा बसवेश्वर प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष श्रीशैल हत्तुरे, युवराज राठोड, अण्णप्पा सतुबर, अमोल कारंडे यांच्या प्रमुख नेतृत्वाखाली आनंद देशमुख, धर्मराव पुजारी, राजकुमार हालमनी, बाबूराव बिराजदार, सुरेश भदगुणकी, आनंदकुमार थोरात, प्रकाश थोरात, दिलीप पुजारी, बापूराज पाटील, रवींद्र भंडारे, सिद्धगोंडा देशमुख, रमेश पाटील, मदगोंडा देशमुख, बसवराज तरडे, मल्लिकार्जुन विरसूर, अमसिद्ध बुळगुंडे, तुकाराम मळेवाडी, भालचंद्र देशमुख, राम खांडेकर, शिवा पाटील यांच्या सोलापूर शहर जिल्ह्यातून हजारो कार्यकर्ते उपस्थित होते. या बातमीचे वृत्तसंकलन केले आहे आमच्या लोकप्रिय चॅनलचे प्रतिनिधी गिरमला गुरव यांनी.
योगेश धरम नावाचा आमचा सहकारी 2 दिवसापूर्वी ॲडमिट केला. त्यानंतर काल माऊली माऊली हळणवर या सहकार्याला ॲडमिट केले. आज गणेश केसकर नावाचा सहकारी आज ॲडमिट आहे. असे 3 उपोषणकर्ते अतिशय त्यांची तब्येत खालावलेली आहे. सरकारशी आमच्या समितीच्या 2 चर्चा झालेल्या आहेत. एक चर्चा या ठिकाणी झाली, त्यानंतर मुख्यमंत्री साहेबांनी आमची एक मुंबई येथे मीटिंग आयोजित केली आहे आणि या मीटिंगच्या माध्यमातून आमच्या ज्या मागण्या आहेत, धनगर समाजाच्या ST आरक्षणाची अंमलबजावणी झाली पाहिजे, ही फार जुनी मागणी आहे. परंतु आत्तापर्यंत अनेक वेळा मुंबई मंत्रालय येथे बैठका झाल्या. या बैठकीच्या माध्यमातून आम्हाला वेगवेगळ्या पद्धतीने आम्हाला प्रलोभने दाखवण्यात आली आणि आमचा समाज त्या बाबतीत अयशस्वी झाला. परंतु हा लढा अतिशय जाणीवपूर्वक आपल्या धनगर समाजातील नवतरुणांनी, सुशिक्षित मित्रांनी हा लढा उभा केलेला आहे. या लढ्याच्या माध्यमातून, तुमच्या मीडियाच्या माध्यमातून सरकारला आमची एकच विनंती आहे. आमचा 11वा दिवस उपोषणाचा आहे. आम्ही उपोषणाला बसताना सर्वांनी हे सांगितलं आहे, आम्ही आमच्या कुटुंबाला पत्नीच्या कपाळाचं कुंकू पुसून आम्ही निघालो आहे. येऊ तर ST आरक्षणाचं सर्टिफिकेट घेऊ, अन्यथा आमचा शेवटचा दिवस, शेवटचा विधी हा चंद्रभागाच्या तीरी होईल.
धनगर समाज ST आरक्षणाकरिता हा जो 11वा दिवस उपोषण चालू आहे, या महत्त्वाच्या प्रसंगी आम्ही सोलापूरवरून आमचे सगळ्यांचे लाडके मामा बसवेश्वर प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष श्रीशैल मामा हत्तुरे, हत्तुरे मामाचं बापून आता तुम्हाला सर्व कथन केलेलं आहे. हत्तुरे मामा एक सामाजिक चळवळीमध्ये चांगलं काम करतात. समाजसेवेमध्ये कुठलं घर पडलं, महापूर आलं, शॉक बसलं तर लगेच मामा त्या ठिकाणी धावून जातात. आणि असंच मागील 2 वर्षापासून मामा मला म्हणले की सर, सारखं आरक्षणाचं तुमचं 10 बरोबर चालू आहे, कसं काय आरक्षण मिळत नाही? म्हणून मामा मागील 2 वर्षाखाली मामा आम्हाला बोलून घेतले, बापूला आणि मला, म्हणले की आरक्षणासाठी काही करूया आम्ही, चला. म्हणून मामा, अमोल बापू, युवराज भैया आम्ही सगळे मिळून मंद्रुप येथे आमच्या धनगर समाजाचे नेते डाणेवाल गोपीचंदजी पळकर साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही आरक्षणाचा मोठा कार्यक्रम घेण्यात आला. त्यामध्ये मामाचा सिंहाचा वाटा होता. आणि आमच्या धनगर समाजासाठी मामा म्हणतात, बापू म्हणल्याप्रमाणे शिवमल्हार आणि धनगर आणि लिंगायत एकच बंधू आहेत. म्हणून मामा आमच्या कुठल्याही धनगर समाजाच्या कार्यकर्त्याला कोणाला काही झालं तर मामा लगेच तात्काळ येतात. असले मामाने असं ठरवलं की आता तात्काळ आम्ही पंढरपूरला निघायला पाहिजे, सर ताबडतोब या म्हणल्यानंतर आम्ही युवराज भैयाला बोलवलो, अमोल बापूला बोलवलो, आम्ही सगळे नियोजन करून आम्ही आज 100 गाड्या घेऊन आम्ही इथे उपस्थळी दाखल झालेलो आहोत. हे मामाचं फार कौतुक करावं तेवढं कमी आहे. याचबरोबर तुम्हाला सांगतो, तुमच्या आमचे दुसरे एक युवक नेते आहेत, बंजारा समाज आहेत आणि युवराज सोनाई फाउंडेशनचे संस्थापक आहेत. आणि दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो, 2 बलाढ्य हॉस्पिटल आहे सोलापूरमध्ये, त्या हॉस्पिटलचे चेअरमन आहेत युवराज भाई राठोड. मला वाटलं होतं की त्यांनी नुसता धार्मिक कार्यच करतात असं वाटलं होतं, पण त्यांचा वाढदिवस वगैरे फार मोठा करतात असं वाटलं होतं, पण नाही आहे. ते मला म्हणले तुम्ही धनगर बांधव म्हणजे आमचे मोठे बंधू आहे, आम्ही भटके आहेत, तुम्ही भटके आहोत, आता आमच्या मोठ्या बंधूसाठी आम्ही गप बसण्याचे नाही.
बांधव आज परिस्थिती बघितली असता त्यांची दिवसेंदिवस शारीरिक परिस्थिती ढासळत चालली आहे. सरकारने योग्य त्यावेळी लवकरात लवकर उपोषणाची दखल घ्यावी. आज 11वा दिवस आहे. एखाद्या माणसाला 2 दिवस जरी नाही काय अन्न पाणी मिळालं तर त्यांची परिस्थिती काय होती? सरकार जाणीवपूर्वक दुर्लक्ष करते का या गोष्टीचा काहीतरी वेगळं विपरीत परिणाम हो असं त्यांच्या मनात आहे. पण मला असं सांगू इच्छितो, या कुठल्याही धनगर बांधवाला उपोषण करताना जीवितास कुठेही न धोका होता लवकरात लवकर यांच्या उपोषणाची दखल घेऊन ST आरक्षणाची लवकरात लवकर अंमलबजावणी करावी किंवा कुठेतरी मुदत मागून त्यांना लवकरात येऊन एक 8-15 दिवसाच्या शासनाच्या परीने कुणाला तरी मोठ्या मंत्री महोदयाला पाठवून दखल घेण्यास वेळ तरी मागून घ्यावा.
हां, उपोषणकर्त्यांना पहिले असता खरंच सरकारने काहीतरी निर्णय घ्यायला पाहिजे, असं टांगती तलवारसारखं दिशा दाखवू नये आणि योग्य ते STचं जे समाजाचं जे निर्णय आहे लवकरात लवकरात करावा, हेच आम्ही अपेक्षा सरकारकडून बाळगतो. अगर न झाल्यास त्यांच्यासोबत आम्ही सुद्धा कुठल्याही प्रकारचं आंदोलन करण्यास आपणही तयार आहोत.
की धनगर आणि लिंगायत आपण एकच आहोत, म्हणूनच शिव मल्हार ही आपण घोषणा केली आणि शिव आणि मल्हार म्हणजे लिंगायत समाजाचं दैवत शंकर आणि आपलं मल्हार, आणि हे आम्ही प्रत्येक तालुक्यामध्ये जे दक्षिण सोलापूर असेल, मंगळवेढा असेल, ज्या ज्या तालुक्यामध्ये लिंगायत समाज आहे, धनगर समाज आहे, ते एकत्रित गुण्यागोविंदाने ही सगळी मंडळी त्या ठिकाणी काम करतात. आमच्या सगळ्या सोबत्यांना ते सोबत घेऊन असतात. आज आम्हाला त्यांनी लढण्याचं बळ दिलं. काल माझी जरा प्रकृती बिघडलेली होती, परंतु मोहोळ, दक्षिण सोलापूर ही तुमची तयारी बघून मी डॉक्टरांना म्हणलं माझी भूक आता स्टेजवरच हे होणार आहे, कारण माझे सगळे जीवाभावाची लोक त्या ठिकाणी येणार आहे.
ऑलरेडी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला घटनेमध्ये दिलेलं असताना सुद्धा आपली द्यायची दानत नाही. पण मी या ठिकाणी एवढंच सांगू इच्छितो की आता जसं तुम्ही वेळ मारून नेलाय, पण आता तुम्ही धनगर समाजाला फसवू शकणार नाही. धनगर समाजाची सगळी तरणी पांड पोरं हुशार झाली आहेत आणि सगळं या ठिकाणी महाराष्ट्रातल्या धनगर समाजाचे लक्ष आहे. राज्य सरकार काय काय गोष्टी करतंय, महाराष्ट्रामध्ये एक विशिष्ट समाजासाठी हे सरकार काम करतंय का, असं आमच्यासारख्या भोळ्या बाबड्या धनगर समाजाच्या कार्यकर्त्याला आता वाटायला लागलेलं आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.